शाळेच्या वतीनं, सिद्धेश्वर देवस्थानच्या वतीनं प्रथमतः मी सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. जवळजवळ सर्वांचे चेहरे बदललेले आहेत, कारण मला आठवतं 97ला ज्यावेळेस आपण वर्गामध्ये होता त्यावेळेसच मी नुकताच नव्यानं रुजू झालो होतो. त्यामुळं आता इतक्या वर्षांनी आपण भेटतोय, त्या भेटण्यातला आनंद खूप मोठा आहे. आज कुंभार सर इथं उपस्थित आहेत, त्यांचंही या निमित्तानं मी स्वागत करतो. वास्तविक पाहता उमेश आमच्या परिवारातीलच मुख्य घटक असल्यामुळं गेली महिन्याभरामध्ये आपण जो हा कार्यक्रम घेणार आहात त्याची रूपरेषा त्यांनी त्यांच्या मित्रासह वारंवार इथं भेट घेतली आणि कार्यक्रमात काय भेट देणार आहात याही पेक्षा आपण सर्वजण वेगवेगळ्या शहरामध्ये राहतात, सर्वजण आज त्या निमित्तानं एकत्र येत आहे आणि खूप वर्षांनी एकमेकाला भेटताय, बदललेले चेहरे बघताय, याचा जो आनंद आहे तो कुठल्याही देणाऱ्या भेटवस्तूमध्ये नाही. त्यामुळं नक्कीच आम्हाला अभिमान वाटतो की आज आमचे गणवेशामध्ये बसणारे विद्यार्थी अतिशय चांगल्या पदावर कार्यरत आहेत. चांगली प्रत्येकाची पर्सनॅलिटी बघताना आनंद होतोय की लहान वयामध्ये असणारी मुलं आज अतिशय स्वतःला चांगल्या पद्धतीनं घडवलेली आहेत. हा नक्कीच संस्थेला जसा अभिमान असतो तसं तुम्हालाही संस्थेबद्दल अभिमान असतो. आपण कुठल्या महाविद्यालयामध्ये फारसे मेळावे साजरे करत नाही, परंतु शाळा ही आपली एक जीवाभावाची एक मैत्रीण म्हणा, एक मित्र म्हणा, या अर्थानं ती आपल्यासोबत कायमस्वरूपी असते. त्यामुळे खूप आनंदाचा क्षण आहे की आपण सगळेजण वेळ काढून आलात. खरं तर सगळ्याकडे सगळी सुखं उपलब्ध आहेत, पण वेळ नाही आहे आणि आज मित्रा मित्रासाठी वेळ काढून आलात ही कौतुकाची बाब आहे खरं तर.